एवढ्या थांब, तुला दाखवतो. गाडीचा नंबर घेतलाय. अहो, दारू प्यायले फुल. सकाळी मी गुंजन चौकामधून जेव्हा शास्त्रीनगर चौकात चाललो होतो तेव्हा एक भरधाव वेगाने गाडी आली आणि ती शास्त्रीनगर चौकामध्ये थांबली आणि तो जो व्यक्ती होता तो पाठीमागचा पुढचा विचार न करता डायरेक्ट रस्त्यावरती चौकामध्येच लघुशंका करत होता. त्यामुळे त्याला जरा हटकायचा प्रयत्न केला आणि काही महिला भगिनी शेजारून जात होत्या, त्यांना पण थोडंसं किळसवाणं वाटत होतं. तर त्यामुळं त्याचा गाडीचा नंबर वगैरे घ्यायला लागलो तर त्यांनी माझ्याबरोबर हुज्जत घालायला सुरुवात केली आणि माझ्या व्हिडिओ काढ, माझा फोटो काढ असं मला सांगत होता तो.
म्हणजे ते माज एक प्रकारे दाखवत होता का तुम्हाला किंवा काय असं दमदाटी काय?
हो.
सकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास पोलीस स्टेशन येरवडा हद्दीतील शास्त्रीनगर चौक या ठिकाणी एक तरुण आपल्या चारचाकी गाडीतून येऊन उजव्या बाजूचा दरवाजा उघडून त्यातून उतरून लघुशंका करताना आढळून आलेला आहे. त्याचप्रमाणे काही अश्लील शब्द आणि अश्लाघ्य वर्तन करताना आढळून आलेला आहे. सदरची क्लिप आहे ती प्रसारमाध्यमांवर व्हायरल झाल्यानंतर पोलिसांना त्याबाबतची माहिती समजलेली आहे. CCTV फुटेजच्या आधारे आपण संबंधितचे नाव निष्पन्न केलेले आहे आणि त्या अनुषंगानं पोलीस स्टेशन येरवडा या ठिकाणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे.
मी gauravahuja, राहणार पुणे. काल माझ्याकडून जे पब्लिकमध्ये कृत्य झालं होतं ते खूप चुकीचं होतं आणि मी मनापासून माफी मागतो. संपूर्ण जनता व पोलीस डिपार्टमेंट आणि शिंदे साहेबांना मनापासून माफी मागतो. मला माफ करा आणि मला एक चान्स द्या. सॉरी.
गौरव, काय सांगायचंय तुला? गौरव, गौरव, काय सांगणार आहे? काय सांगणार आहे? तुझी चूक केली ती.